आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जाडर बोबलाद पंचायत समिती गटातून शेखलाल नदाफ यांची नाराजी, काँग्रेसकडून एकनिष्ठ कार्यकर्त्यांना डावलल्याची भावना. जाडर बोबलाद पंचायत समिती गटातून इच्छुक उमेदवार म्हणून पुढे आलेले पुणे येथील उद्योगपती शेखलाल नदाफ यांनी काँग्रेस पक्षाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या अनेक वर्षापासून पक्षाशी एकनिष्ठ राहून कार्य केलेल्या कार्यकर्त्यांना उमेदवारीच्या बाबतीत डावलले जात असल्याची भावना निर्माण झाली असून त्यामुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये असंतोषाचे वातावरण पसरले आहे. शेखलाल नदाफ यांचे कुटुंबीय राजकीय व सामाजिक क्षेत्रात परिचित असून त्यांच्या मातोश्री स्वर्गीय माशबी नदाफ यांनी सोनाळगावच्या सरपंचपदाची धुरा यशस्वीपणे सांभाळली होती. सरपंच म्हणून 5 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी सर्वसामान्य जनतेशी घनिष्ठ नाळ जोडत विविध विकास कामे मार्गी लावली. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, महिला सक्षमीकरण यासारख्या अनेक उपक्रमांमुळे त्यांचा जनसंपर्क मोठ्या प्रमाणात वाढला होता. याच सामाजिक व विकासात्मक वारसाच्या बळावर शेखलाल नदाफ यांनी पंचायत समिती निवडणुकीत इच्छुक उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र काँग्रेस पक्षाकडून स्थानिक पातळीवरील एकनिष्ठ व काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना योग्य संधी दिली जात नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. यामुळे आगामी पंचायत समिती निवडणुकीत जाडर बोबलाद गटात राजकीय हालचालींना वेग येण्याची शक्यता असून पक्ष नेतृत्व याबाबत काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.